नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. हा अलौकिक स्वर आणि शारदीय नवरात्र फार सुंदर योग जुळून आलाय ना. देवी भगवतीने दुष्ट राक्षसांचा संहार करण्यासाठी घेतलेले 9 अवतार, या शक्तिरूपांची पूजा घराघरात होत आहे आणि संगीत विश्वातील साक्षात देवी सरस्वती असं ज्यांना म्हटलं जातं त्या आपल्या लाडक्या लता मंगेशकर यांचा जन्मदिन 28 सप्टेंबरला नवरात्रोत्सवातच आपण साजरा करत आहोत. भारतरत्न लता मंगेशकर या गान सरस्वतीने आपल्या मनातील दुःख, क्लेश, मदमत्सर, नैराश्यरूपी राक्षसांचा संहार आपल्या अलौकिक स्वरांनी केला आणि रसिकांना आनंदरूपी कृपाप्रसाद दिला आहे. खरं म्हणजे लता दिदी हयात होत्या तेव्हा आपण 28 सप्टेंबरला दिदींचा वाढदिवस आहे असं म्हणायचो. मला तर असं वाटतं आताही वाढदिवसच म्हणायला हरकत नाही, कारण लता दिदी चिरंजीव आहेत. त्यांचा स्वर या पृथ्वीवर अमर आहे. लता दिदींच्या सुमधुर स्वरांचा चाहता वर्ग वाढतच आहे, वर्धिष्णू आहे. त्यामुळं दिदींचा वाढदिवसच आहे असंच म्हणावंसं वाटतं. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आठवत असेल, आशाताईंच्या वाढदिवसाला मी तुम्हाला एका गाण्याची गोष्ट सांगितली होती. ते म्हणजे पंडित हृदयनाथ मंगेशकर यांचं पहिलं मराठी गाणं आशाताईंनी गायलं होतं, चांदणे शिंपीत जाशी चालता तो चंचले. आणि आज तुम्हाला सांगते की लता दिदींनी पंडित हृदयनाथ मंगेशकर यांचं पहिलं गाणं कोणतं गायलं होतं, तर ते होतं एक मीरा भजन.
बरसे बुंदिया सावन की, सावन की मन भावन की. बरसे बुंदिया सावन की, सावन की मन भावन की.
मित्रमैत्रिणींनो, या मीरा भजनानंतर लता दिदींनी हृदयनाथ मंगेशकर यांनी स्वरबद्ध केलेली कितीतरी गाणी गायली, पण आज मात्र पहिली रचना तुम्हाला मी खास ऐकवली.
नवरात्रोत्सवात लता दिदींचा वाढदिवस आपण साजरा करतोय. त्यानिमित्तानं दिदींनी गायलेली ही देवी मातेची प्रार्थना तुम्हाला ऐकवणार आहे. त्यानंतर निरोप घेताना यशवंत देव यांनी लता दिदींसाठी लिहिलेली सुंदरशी कवितासुद्धा तुम्हाला मी ऐकवणार आहे बरं का. तर आता ही भक्तिरचना आपण ऐकणार आहोत. त्याबद्दलही सांगायला हवं. ही रचना शाब्बास सुनबाई या चित्रपटासाठी सुधीर मोघे यांनी लिहिली होती आणि संगीतकार लता दिदींच्याच बहिणींपैकी एक म्हणजे मीना खडीकर यांनी ही स्वरबद्ध केली. बघा किती सुंदर योग जुळून आलाय ना. सुधीर मोघे यांनी लता दिदींच्या गळ्यातून हे शब्द येणार आहेत असेच लिहिले. शब्दसुरांच्या संगमावरचं हे गीत माझंही अत्यंत आवडीचं. डोळ्यापुढे अश्विनी भावे ही अभिनेत्री येत नाही बरं का, तर लता दिदी आपल्या डोळ्यापुढे येतात. शुभ्र वस्त्रावृता, सुमंगल स्वरांकिता लता दिदीच जणू माय भवानीला आर्तसाद घालतायत असं वाटतं. माय भवानी तुझे लेकरू, कुशीत तुझी या घेई, सेवा मानून घे आई.
तूच दिलेली मंजुळ वाणी, डोळ्यामधले निर्मळ पाणी. तूच दिलेली मंजुळ वाणी, डोळ्यामधले निर्मळ पाणी. तुझ्या पूजना माझ्या पदरी, याविण दुसरे नाही सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. My Bhavani तुझे लेकरू, कुशीत तुझी आई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई.
लता दिदी स्वर्गलोकी अनेक दिग्गज संगीतकार, गायक कलाकार आणि देवदेवतांसह आपला वाढदिवस साजरा करतील आणि आपण या इहलोकी त्यांच्या अमर स्वरांबरोबर वाढदिवस साजरा करूया.
अजी सोनियाचा दिनू, वर्षे अमृताचा घनू, अजी सोनियाचा दिनू, अजी दिनू वर्षे अमृताचा घनू आजी सोनियाचा दिनू.
लता दिदींना कृतज्ञतापूर्वक वंदन करूया. आणि आता जाता जाता लता दिदींना समर्पित गीतकार आणि संगीतकार यशवंत देव यांची कविता ऐकूया. कविता वाचते हां. सगळे गाती सूर लावुनी, सगळे गाती सूर लावुनी, जीव लावुनी गातो कोण? कवितेच्या गर्भात शिरूनी भावार्थाला भिडतो कोण? गीतामधली भाववादळे सबल स्वरांनी झेली कोण? अहंकार फेकुनी सुरांना ममतेने कुरवाळे कोण? नाभीतून ओंकार फुटावा, नाभीतून ओंकार फुटावा, तैसे सहजच गातो कोण? गाता गाता अक्षर अक्षर सावधतेने जपतो कोण? शब्दांच्या पलीकडले स्पंदन, शब्दांच्या पलीकडले स्पंदन सुरातुनी आळवितो कोण? गीतामधली विरामचिन्हे तीही बोलकी करतो कोण? विश्वामधल्या रसिक कुळाशी, विश्वामधल्या रसिक कुळाशी सुरेल हितगुज करतो कोण? <laughs> कोण हा प्रश्न उठतो कसा? लता म्हणा अन गप्प बसा. कोण म्हणजे दुसरे कोण? लता मंगेशकर आणखी कोण? लता मंगेशकर आणखी कोण?
जीवनात ही घडी अशीच राहू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे. प्रीतीच्या फुलावरी वसंत नाचू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे.